नमस्कार पशुपालक बंधूंनो, आत्ताचं युग हे तंत्रज्ञानाचं युग आहे आणि या तंत्रज्ञानाचा वापर आज जगभरात भरपूर ठिकाणी होत असतो आणि याच तंत्रज्ञानाचा वापर आता पशुपालनातही व्हायला लागलेला आहे. आणि असंच एक तंत्रज्ञान आहे जे आता पशुपालनामध्ये आणि दुग्ध व्यवसायामध्ये क्रांती घडवून आणत आहे. ते तंत्रज्ञान म्हणजे एम्ब्रिओ ट्रान्सफर. या एम्ब्रिओ ट्रान्सफर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आज पशुपालकांच्या गोठ्यावरती चांगल्या चांगल्या व उच्च वंशावळीच्या गायी तयार होत आहेत आणि त्या गायींपासून आपल्या पशुपालक बांधवांना भरपूर असा फायदा होत आहे. आज त्यांच्या गोठ्यावरती अधिक उच्च वंशावळीच्या, अधिक दुग्ध क्षमतेच्या, कमी आजारांना बळी पडणाऱ्या, आपल्या वातावरणामध्ये सूट होणाऱ्या अशा चांगल्या चांगल्या गायी त्यांच्या गोठ्यावरती निर्माण होत आहे. गोविंद डेअरी सातत्यानं प्रयत्न करत आले आहे की आपला पशुपालक हा उन्नत व्हावा, त्यांनी तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांचा गोठा एका नवीन उंचीवरती न्यावा आणि चांगल्या पद्धतीचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करावा यासाठी नेहमी प्रयत्न करत आले आहे. याच प्रयत्नापोटी गोविंद डेअरीने गोविंद कामधेनू वंशसुधार योजना ही योजना अंमलात आणली आणि या योजनेच्या माध्यमातून आज भरपूर पशुपालकांच्या गोठ्यावरती एम्ब्रिओ ट्रान्सफर हे तंत्रज्ञान रुजवलं जात आहे आणि आज बऱ्याच पशुपालकांना याचा फायदाही होतोय. आज आपण राजाळे या गावामध्ये संदीप पवार यांच्या गोठ्यावरती आलोय. त्यांचा हा ब्रीडर फार्म आहे. अतिशय सुंदर असलेला हा ब्रीडर फार्म आहे आणि त्यांनी त्यांच्या गोठ्याचं एक ब्रीद वाक्य आहे की कमी गायींमध्ये जास्त दूध उत्पादन. म्हणजे जर कमी गायींमध्ये जास्त दूध उत्पादन घ्यायचं असेल तर ब्रीडिंगवरती लक्ष देणं गरजेचं आहे आणि ब्रीडिंग करत असताना एम्ब्रिओ ट्रान्सफर तंत्रज्ञान हे एक सगळ्यात मोठं तंत्रज्ञान आहे जे जेणेकरून आपण चांगल्या पद्धतीच्या गायी निर्मिती करू शकतो. एम्ब्रिओ ट्रान्सफर हे तंत्रज्ञान आपल्या गोठ्यावरती वापरलं तर निश्चित पद्धतीनं कमी कालावधीमध्ये आपल्याला एका चांगल्या वंशावळीची गायी मिळू शकते. अशा पद्धतीनं त्यांनीही त्यांच्या गोठ्यामध्ये एम्ब्रिओ ट्रान्सफर केलं आणि त्या एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या माध्यमातून आज त्यांच्या गोठ्यामध्ये बऱ्याच वासरांचा जन्म झालेला आहे आणि नुकताच एका वासराचा जर्सी या जातीच्या वासराचा जन्म झालेला आहे. तर आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना या एम्ब्रिओ ट्रान्सफर याचा फायदा कसा झाला, त्यांनी एम्ब्रिओ ट्रान्सफर कुणाच्या माध्यमातून केलं, कसं केलं आणि त्यांना याचा फायदा काय जाणवणार आहे. चला तर मग नमस्कार.
हां नमस्कार.
तर आता तुमच्या गोठ्यावरती जी एम्ब्रिओ ट्रान्सफर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तयार झालेली कालवड आहे जर्शीची, तर याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे? आता तुम्हाला या ज्या ब्रीड्स आहेत त्याचा फायदा काय होणार आहे तुम्हाला?
नाही, जर्शी कालवडींचं कसं राहतं की जर्शी गायांचा थोडा त्याचा आजार कमी असतो आणि दुधाला क्वालिटी चांगली असते, कारण आत्तापर्यंत आपल्या दुधाची क्वालिटी चार झिरो आहे आणि इथून पुढं पण ती टिकावी यासाठी आपण जर्शीचे जर्शीकडे वळतोय.
हम्म, हम्म, हम्म. मग आता तुम्ही जे एम्ब्रिओ ट्रान्सफर केलेले त्या एम्ब्रिओ ट्रान्सफर तुम्ही कोणाच्या माध्यमातून केले आणि कसं केलेले?
हे गोविंद डेअरीच्या माध्यमातून आपल्या गोविंद वंशोधार योजनेच्या अंतर्गत आपण ते एम्ब्रिओ करून घेतले ते.
हम्म, हम्म, हम्म. मग आता तुमच्याकडे किती एम्ब्रिओ ट्रान्सफर केलेले वासर आहेत?
आता माझ्याकडे एच एफचं एक आहे आणि जर्शीचं एक आहे, असे दोन आहेत.
ओके. तर तुम्हाला एम्ब्रिओ ट्रान्सफर याच तंत्रज्ञानाचा फायदा अ, घ्यावा असं का वाटलं? म्हणजे आता बऱ्याच अ, त- सिमेंटनी सुद्धा येतात, मग एम्ब्रिओ ट्रान्सफरच कशासाठी?
सिमेंटने काय होतं की त्याला जवळजवळ तीन पिढ्या पुढे जावं लागतं, म्हणजे जवळजवळ तीन सहा वर्ष त्याला अ, वेळ लागतो आणि एम्ब्रिओ ट्रान्सफरनं डायरेक्ट येणारी कालवडच आपल्याला त्या क्वालिटीची मिळते, म्हणून आपल्याला ते एम्ब्रिओ ट्रान्सफरकडे वळालोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. मिळून जात. हम्म, हम्म, हम्म. मग आता भविष्यात तुम्हाला याचा काय फायदा जाणवेल?
तर भविष्यात म्हणजे हेच की बाबा त्याचे आ- आजार कमी होतील, अ, दूध दूध जास्त प्रमाणात मिळेल आणि दुसरी गोष्ट क्वालिटी चांगली मिळेल दुधाची.
हम्म. आता आता तुमच्या दुसऱ्या गायींना कोणतं एम्ब्रिओ केलेलं आहे का?
अ, आता एक पाच गाई माझ्या अजून झाल्यात सिलेक्ट, अजून अ, त्यांना ते करायचे अजून आहेत त्या.
हम्म, हम्म, हम्म. मग त्या प्रोसेसमध्ये आहेत. बरं बरं.
हं.
मग आपले जे पशुपालक आहेत ज्यांना ही एम्ब्रिओ ट्रान्सफर विषयी माहिती पाहिजे, ज्यांना एम्ब्रिओ ट्रान्सफर करायचे आणि चांगल्या उच्च वंशावळीच्या गायी अ, निर्मिती करायच्या, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
ज्या अ, पशुपालक मित्रांना जर दुधाचा धंदा यशस्वी करायचा असेल तर त्यांना एम्ब्रिओ ट्रान्सफर करणे फार गरजेचं आहे.
हम्म.
कारण एम्ब्रिओ ट्रान्सफर म्हणजे अ, चांगल्या दुधाच्या गायी, चांगल्या क्वालिटीच्या गायी आणि जास्त गायी सांभाळण्यापेक्षा अ, ह्या एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या अगदी निम्म्या गायी सांभाळल्या तरी उत्पन्न जादा मिळू शकतं, जास्त उत्पन्न मिळू शकतं.
हम्म, म्हणजे कमी गायींमध्ये जास्त दूध उत्पादन मिळेल. ओके. तर मग ह्या सगळ्या गोष्टींचा आता तुम्हाला भरपूर असा फायदा होणार आहे. तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला एक छोटीशी प्रतिक्रिया तुमची दिली त्याबद्दल. पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, तुम्हालाही जर गोविंद कामधेनू वंश सुधार योजनेच्या अंतर्गत एम्ब्रिओ ट्रान्सफर करायचं असेल तर मग आजच गोविंद डेअरीशी संपर्क साधा अथवा गोविंद डेअरीच्या दुग्ध संकलन केंद्राला भेट द्या. धन्यवाद.